आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आज चार गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आत्ताच आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन तिरकुट गणपती मंदिर 50 लक्ष रुपयाचा रस्त्याचं भूमिपूजन केलं. तिरकुट गावामध्ये 1 कोटी 9 लक्ष रुपयाचं विकास कामाचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आत्ता आपण इथं पाहिलं, गाडेगावमध्ये 2 कोटी रुपयाचं विकास कामाचं भूमिपूजन आणि ब्रिज असं रस्ता आणि ब्रिजचं 2 कोटीचं 1 कोटी 79 लाख रुपयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि पुढंसुद्धा आता सिद्धनाथ आहे, तुप्पा आहे, असे मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांचं भूमिपूजन आज आम्ही करतोय. आणि जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागाचा विकास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, त्या दिशेने आम्ही काम करतोय. आणि पुढच्या काही काळामध्ये जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे, ते पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो.